हॅलो एव्हरीवन, लहान मुलांच्या टिफिनसाठी बनणारा आणि अगदी पौष्टिक असा पालक पनीरचा पराठा आज आपण इथे रेसिपी बघणार आहोत. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहून घेऊया हा हेल्दी पालक पनीर पराठा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय, पाण्याला छान उकळी आली आहे. त्यानंतर एक पालकाची गड्डी त्याची पानं काढून स्वच्छ धुवून फक्त पानं पानं इथे मी वापरलेली आहेत. आता हा बेसिकली आपल्याला पालक जो आहे तो ब्लांच करून घ्यायचा आहे. एखाद ते दोन मिनिट या पाण्यात ठेवायचा आणि त्यानंतर थंड पाण्यात काढून घ्यायचा. शक्यतो तुम्ही आईस वॉटरमध्ये काढा, जेणेकरून त्याचा जो कलर आहे तो जसाच्या तसा हिरवागार राहतो. आता बघा थंड पाण्यात काढून झाल्यानंतर थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतली आहेत पालकाची पानं. त्यानंतर एक मिरची घातली आहे, दोनच छोट्या लसूण पाकळ्या घातल्यात, एक इंच आल्याचा तुकडा घातलाय आणि कोथिंबीर, आणि याला बारीक वाटून घ्यायचं. तर वाटून झाल्यानंतर इथे मी एक पसरडं भांडं घेतलंय, त्यामध्ये एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, पाव वाटी बेसन घालायचं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलंय, पाव चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलंय. त्यानंतर जी आपण पालकाची प्युरी करून घेतली होती ती प्युरी यामध्ये घालून घ्यायची. आता हे सगळं आधी छान मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आता बघा ज्या भांड्यामध्ये पालक प्युरी केली होती त्यामध्ये पाणी घात घ्या त्यामध्येच पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून त्याला जे चिकटलेलं असतं ते वाया जाणार नाही. आणि अशा पद्धतीने हे कणिक आपल्याला छान भिजवून घ्यायचे. आता कणिक आपली छान भिजतीये, बाजूला ठेवून दिली आहे. तोपर्यंत आपण इथे जे स्टफिंग आहे पनीरचं जे आपण स्टफिंग करणार आहे त्याची तयारी करून घेऊया. साधारण दोनशे ग्राम पनीर मी इथे वापरलेलं आहे. पनीर अशा छोट्या खिसणीने खिसून घ्यायचं, जेणेकरून ते छान व्यवस्थित एकसारखं किसलं जातं आणि त्याच्या गाठी राहत नाहीत. जे शेवट शेवटचे पनीरचे थोडे थोडे तुकडे आहेत ते आपण हाताने नंतर कुस्करून घेणार आहोत. त्यानंतर बघा यामध्ये चवीपुरतं मीठ घातलंय, अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलंय, एक चमचा धने पावडर घातली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे, अगदी थोडासा गरम मसाला घातलाय. आता हे सगळे जिन्नस आधी छान मिक्स करून घ्यायचे. मी इथे बघा चमच्याने छान मिक्स करून घेतलेत हे सुके मसाले या पनीरमध्ये. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून या पनीरमध्ये घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने मिक्स करायचे, जेणेकरून पनीरचे जे काही किसत असताना छोटे छोटे तुकडे राहिलेले असतात, जे किसले गेलेले नसतात शेवटचे, तेही आपल्याला छान कुस्करून घेता येतात. आता इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकू शकता. आता त्यानंतर बघा आपलं पीठही छान भिजलेलं आहे. अशा पद्धतीने एक मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा, तो थोडासा लाटून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. साधारण दोन मोठे चमचे मी इथे स्टफिंग भरलं आहे आणि छान एक एकत्र करून असा छान गोळा करून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. बरं, paratha खूप जास्त पातळ नसतो, त्यामुळे अगदी खूप पातळ लाटण्याची गरज नाही आहे. अगदी थोडासा जाडसर paratha लाटून घ्यायचा आणि अशा पद्धतीने एकदम इझिली हा paratha आपल्याला लाटता येतो. आता मी इथे तुम्हाला दोन पद्धतीने हा जे पनीरचं आपलं स्टफिंग आहे ते या पिठामध्ये कसं भरायचं ते दाखवणार आहे. आता ही आपली एक पद्धत होती की आपण लाटून घेतली चपाती आणि त्यामध्ये आपण स्टफिंग भरून घेतलं. आता बघा, अशा पद्धतीने छान हलक्या हाताने हा paratha लाटून घ्यायचा आहे. इथे आपला परफेक्ट असा paratha लाटून झालेला आहे. आता हा मी बाजूला ठेवून देते आणि अजून एक paratha तुम्हाला दाखवते. आता बघा, मीडियम आकाराचा गोळा घेतलाय एक, त्यामध्ये आपल्याला त्याची अशी वाटी करून घ्यायची आहे. जसं आपण मोदकाचं सारण भरत असताना अशी वाटी करून घेतो तशी वाटी करून घ्यायची, किंवा तुम्ही पुरणपोळी भरताना जेव्हा पुरण भरत असता सेम याच पद्धतीने त्यामध्ये स्टफिंग घालायचं आणि छान दाबून हा गोळा तयार करून घ्यायचा. आता तवा गरम करायला ठेवलाय. तव्यावर तुम्ही तूप घालू शकता, तेल घालू शकता, बटर घालू शकता. मी इथे तुपाचा वापर करते. तुपाने खूप छान खमंग लागतात हे पराठे. तर तूप घालून घ्यायचं आणि त्यानंतर हा paratha आपल्याला छान दोन्ही बाजूंनी मस्त असा भाजून घ्यायचा आहे खरपूस. तर बघा, इथे आपल्या सगळ्या आयांना रोजचाच प्रश्न असतो की आपल्या मुलांच्या टिफिनला काय द्यायचं आणि रोज रोज तेच तेच भाजी चपाती पोळी चपाती भाजी खाऊन तेही बोर होतात. तर असे काहीतरी वेगळे जे खूप पौष्टिकही असतील आणि टेस्टीही असतील, चमचमीतही असतील, असे असे काहीतरी वेगळं त्यांना करून दिलं टिफिनला तर त्यांनाही खूप छान वाटतं. तर तुम्ही हा पालक पराठा नक्की ब करून बघा, अगदी खूप पौष्टिक आहे आणि खूप इझी आहे करायला. इथे बघा, आपला एक paratha छान मस्त दोन्ही बाजूनी खरपूस भाजून झाला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पराठाही आपण छान भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा, तूप लावू शकता छान दोन्ही बाजूनी आणि अशा पद्धतीने इथे आपला दुसरा पराठाही तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली झटपट तयार झालेल्या पालक पनीर पराठ्याची मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.